नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शंभर फुटी आणि वर्दळीच्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर आणि सांगली धामणी रस्ता दुरुस्त करून रुंदीकरण करावं, पृथ्वीराज पाटील यांची माननीय आयुक्तांकडे आग्रही मागणी. सांगली दिनांक पंधरा. राजर्षी शाहू महाराज मार्गावर शंभर फुटी दुचाकी, चारचाकी आणि ट्रक आणि ट्रॅक्टर यासारख्या अवजड वाहनांची भरमसाठ संख्या वाढलेली आहे. वाहने भरधाव वेगाने चालवली जातात आणि या रस्त्यावर नागरिक, विद्यार्थी, शासकीय कार्यालय आणि दवाखाने यांच्या सोयीसाठी दुभाजकावर ओपनिंग ठेवलेलं आहे. तथापि भरधाव धावणाऱ्या वाहनांमुळे अशा ठिकाणी छोटे मोठे अपघात होत आहेत. अपघात टाळण्यासाठी या मार्गावर ओपनिंग समोर दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर करून पांढरे पट्टे मारावेत. सांगली धामणी रस्ता हा अरुंद असून रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी होऊन अपघात घडत आहेत. खड्डे बुजवावेत आणि रस्ता रुंदीकरण करणे आवश्यक आहे. यासाठी महापालिकेने तातडीनं पावलं उचलावीत अशी आग्रही भूमिका सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांना समक्ष भेटून केली आहे. तसेच वाहनांची विशेष वर्दळ असलेल्या M S E B सबस्टेशनसमोर, पाकिजा मस्जिदसमोर, ग्रीन ताज हॉटेलसमोर आणि शामरावनगर रस्त्याला जोडणाऱ्या चौकासमोर स्पीड ब्रेकर आणि पांढरे पट्टे मारावेत, जेणेकरून भरधाव वेगानं वाहणाऱ्या वाहनांवर वेग मर्यादा राहील अशी आग्रही मागणी पृथ्वीराज यांनी केली आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. यावेळी अजय देशमुख, शाबाज नायकवाडी, सनी धोत्रे, आयुब निशानदार, प्रफुल्ल यादव, सागर चिखले आणि काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.